शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, प्रकट महाराष्ट्रमध्ये आपले स्वागत आहे. के ई एम रुग्णालय मधील वाचनालय वाचवण्यासाठी सर्व संघटनांनी विरोध करताच प्रशासन नरमले, तोडण्याचा निर्णय मागे. के ई एम रुग्णालयातील कामगार कर्मचाऱ्यांसाठी असलेले वाचनालय हटवण्यासाठी सर्व कामगार कर्मचाऱ्यांसह मुंबई येथील म्युनिसिपल मजदूर युनियन, मनसे कामगार सेना आणि दी म्युनिसिपल मजदूर युनियन या सर्वच युनियनच्या संघटनांनी प्रखर विरोध केला होता. गेल्या अनेक वर्षांपासून अस्तित्वात असलेल्या वाचनालयाची वास्तू काल सहा जानेवारी दोन हजार पंचवीस सायंकाळी चार वाजता के ई एम रुग्णालय प्रशासन शतक महोत्सवी वर्षाच्या नूतनीकरणाचे कारण सांगत अचानकपणे वाचनालयाची वास्तू हटविण्यासाठी सांगण्यात आले होते. वाचनालयाचे सर्व साहित्य तात्पुरत्या स्वरूपात जिमखान्यात ठेवावे असा आणि एवढाच तोंडी संदेश देत कोणत्याही प्रकारची व्यवस्था आणि भक्कम असा पर्याय उपलब्ध करून न देता वाचनालय हटवण्यासाठी प्रशासनाने टोकाची भूमिका घेतली होती. या संदर्भात के ई एम रुग्णालयातील सर्व कामगार कर्मचारी आणि त्यांच्या वेगवेगळ्या संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी मोठ्या संख्येने चुकीच्या पद्धतीने वाचनालय हटवण्यास ठाम विरोध केला होता. के ई एम कामगार संघटनेच्या जयंती उत्सव कमिटीचे साहित्य महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवछत्रपती शिवाजी महाराज, महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज यांच्यासह इतर महापुरुषांच्या तसबिरी मूर्त्या ठेवल्या आहेत. त्यांचे पावित्र्य राखणं गरजेचं आहे, म्हणूनच वाचनालय हटविण्यास ठाम विरोध दर्शवला होता. वाचनालयाचे नूतनीकरण करून सुशोभित करावे असा आग्रह कामगारांनी धरला आहे, पण प्रशासन काही ऐकण्यास तयार नाही. कामगारांच्या भावनांचा आदर करीत परिस्थितीचे गांभीर्य ओळखून तात्काळ म्युनिसिपल मजदूर युनियन मुंबईचे सरचिटणीस सन्माननीय श्री वामन कविस्कर साहेब, श्रीमती प्रफुल्लता दळवी मॅडम, श्री अनिल निर्भवने, श्री रामगोपाल डागोर, प्रफुल्ल अहिरे, शंकर खरात, विनोद जाधव, म्युनिसिपल कामगार सेनेचे सरचिटणीस रचना अग्रवाल, उपाध्यक्ष संजय कोईलकर, के ई एम अध्यक्ष श्री देवा सावंत, पी एल सिंग, मनसे कामगार सेनेचे लहू घोगळे साहेब, महेंद्र परब साहेब, दी म्युनिसिपल मजदूर युनियन सत्तरचे के ई एम अध्यक्ष संजय सरोहा साहेब, इतर सर्व संघटनांच्या नेते आणि पदाधिकारी माननीय अधिष्ठाता यांच्या भेटीसाठी आले होते. माननीय अधिष्ठाता मॅडम प्रशासकीय कामासाठी मंत्रालयात गेल्यामुळे त्यांची भेट होऊ शकली नव्हती. वैद्यकीय अधीक्षक आणि उप अधिष्ठाता यांची भेट घेऊन वाचनालयाची वास्तू हटवण्यात येऊ नये असे ठामपणे सन्माननीय कविस्कर साहेबांनी ठासून सांगून युनियनच्या वतीने पत्रही देण्यात आले होते. त्यामुळे प्रशासन यांनी वाचनालय तोडण्याचे आदेश मागे घेतल्याचे पत्र दिले. हे श्रेय सर्व संघटना यांना जाते. कामगार एकजुटीचा विजय झाला असे मत संघटनेच्या प्रतिनिधींनी व्यक्त केलंय.
आमचे प्रतिनिधी रवि कोतापकर, मुंबई.
जागा जी आम्हाच्या कामगार कर्मचाऱ्यांना खरंच वाटेल की थोडे पाच मिनिटं तिथे जाऊन काहीतरी वाचावं, असं जर तुमचं काही चांगलं प्लेस असेल आणि ते आतमध्ये असलं पाहिजे, लांब असलं नाही पाहिजे. मॅडम म्हणाला फक्त दोन मिनिटाच्या अंतरावरती आम्ही पर्यायी व्यवस्था केली. मी तुमची तुमचा रिस्पेक्ट म्हणून आणि तुम्ही डीन आहात, शेवटी सगळं सगळे अधिकार तुमच्याकडे केएमचे आहेत, तुमचा मान ठेवण्यासाठी जाऊन बघायला आमची काहीच हरकत नाहीये.
तुला म्हणलं कसं काय करू शकतो?
आणि खरंच मी पण जाऊन बघणार आहे त्यांची काय इच्छा आहे किंवा काय. कधी कधी कसं असतं, काही आपल्याला चांगलं वाढवून ठेवलेलं असेल आणि आपण आधीच काहीतरी कोणती बवाळ काहीतरी निर्माण होतो आणि आपण त्याच्यापासून वंचित राहतो आणि नंतर मग नाहीतर मग इथे सगळं काही आमचं पर्यायी डॉक्टरांना जातं मग जे काही चांगलं असेल तर.
अरे बावीस तारखेलाच मॅडमने सांगितलं टाकून आमचा प्रोग्राम होता चोवीस.
तर मला प्रामाणिकपणे अंतर्मनालाही माझ्या असं वाटतं की आपण एकदा त्यांनी काही सुचवलेली जागा जी आहे ती आपण बघायला हरकत नाही. पण मी त्यांना सांगितलंय तुम्ही इथे तोडताय त्याच्याविषयी आम्ही आत्ता दुपारी आमच्याकडे नोटीस जाते तुम्हाला की आमचा याला सक्त विरोध आहे. जर का इथेच कुठेतरी तुमच्या आजूबाजूला असेल कुठे आम्हाला ह्याच्यापेक्षा चांगलं भव्य चांगलं आणि म्हणजे खरंच कामगारांना असं तिथे खेळीमेळीचे वातावरण वाचनालय म्हणून पूर्णपणे वाचनालय. खरं तर महानगरपालिकेच्या प्रत्येक हॉस्पिटलमध्ये वाचनालय आहेत कामगार कर्मचाऱ्यांसाठी. आणि मॅडम म्हणजे उधर तो कोई नहीं जाता है, म्हटलं जाता नहीं है.
आणि जे पर्यायी जागा सांगतात आहे ना मॅडम, तिकडचा मी सचिव आहे आणि हा अध्यक्ष आहे.
अच्छा,
तिथे आता जिमचं आम्ही सगळं टाकणार आहे, फक्त हे प्रोग्रामसाठी आम्ही थांबवलं. जिमचं सामान आलंय आमचं, जागा नाही आहे तिथे.
मॅडम, ते असं आहे, यांनी व्हॅकंट प्लेस बघतात आणि जे कामगारांचे व्हॅकंट प्लेस आहे ते कॅप्चरिंग कसं करायचं त्यासाठी सगळं चाललेलं असतं.
नाही नाही हे बघा, ही जी गोष्ट आहे ना ते आपण आता दुपारी त्यांना जे नोटीस टाकतोय ना युनियन तर्फे, म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेनेतर्फे, त्याच्यात आपण मेन्शन करू ना, एक तिथे जाऊन भोज्या करून येऊ, असं नको व्हायला की म्हणजे सिमनी सांगितलं आणि रत्ना मॅडमनी लिहून
हा. हो.
नाही नाही
पाठवलं, एक भोज्या करून येऊ तिथे आणि ते आपण मेन्शन करू त्याच्यामध्ये. कारण शेवटी काय, आणि ती पूर्णपणे जागा जिमची आहे, तिथे ते वस्तू पण आलेल्या आहेत, फक्त लावलेल्या नाहीये.
आपल्याला मॅडम सामान आले म्हणजे तिथे नाही आले मॅडम. यांनी काय सांगितलं की आता हे प्रोग्राम चालू आहे ना, ते प्रोग्राम होते ते घेतलंय आपल्याकडून पाच सहा दिवसासाठी.
उलट अपेक्षित असं होतं जर का पंतप्रधान आणि येणार आहेत तर ना बिल्डिंग त्यांनी चांगली केली पाहिजे.
हो.
उलट डुप्लेक्स करायला पाहिजे मॅडम हे. हा, डुप्लेक्स केलं तर उलट बरं होईल उलट.
जर का एवढं मोडकळीस आलेलं कॅन्टीन असं होऊ शकतं, खर्च करू शकतात कामगार कर्मचाऱ्यांवरती.
हा, बरोबर.
मॅडम, कर्मचारी जेव्हा रिटायरमेंट होतात त्यांना जे अधिकारी आम्हाला बाबा आज सत्कार समारंभ घ्यायचा आहे, मग सांगणार ह्याची आज तारीख नाही, उद्या तारीख नाही, तर हेच ह्याच्यावरती वर्क.
डबल.
डुप्लेक्स.
देतो, कारण की या वाचनालय याच्यामध्ये आमच्या काही गोड आठवणी आहेत, सुप्त आठवणी आहेत. इथं जेव्हा आम्ही उपाशी असतो आणि जेव्हा चक्कर येते तेव्हा येऊन बसता राहतो. इथं कामगार असतो आमच्या वाचनाचा. हे वाचनालय म्हणजे नुसतं वाचनालय नाही आमच्यासाठी, म्हणजे एक जेव्हा आपण थकतो तेव्हा येऊन कधीतरी कामगार इथं बसलेला बसतो, थोडा थोडासा रेस्ट घेतो. आणि ह्या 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 ज्यांनी प्रशासनाने जे षडयंत्र रचलं, आम्हाला गेल्या महिन्याच्या मीटिंगमध्ये मिनिट झालेलं आहे की या वाचनालयाची डागडुजी करणार होते आणि त्याची त्यांचे जे इंजिनियर आहेत ते आमच्या नारकर साहेबांसमोर येऊन गेले आणि त्यांनी सांगितलं हे सगळं तुम्हाला मी रिपेअर करून देतो. आणि काल डीन मॅडम येऊन सांगतायत की वाचनालय खाली करा, मला तोडायचंय. दुसरी गोष्ट सांगतो बंधूंनो, हे कामगारांचं आमचं समय लेखक कार्यालय हे नोंदीत आहे, केमच्या ह्याच्यामध्ये नोंदीत असताना त्याचं गेल्या वेळी सांगितलं आम्हाला रिपेअर करून देतो आणि तात्पुरतं आमचं काम कामगार समय लेखक कार्यालय तिथं शिफ्ट स्थलांतरित केलं होतं. आता ते नंतर ओटीएसटीचं स्टोर रूम बरोबर आहे, काल त्यांना पण सांगितलं खाली करा. अशा या आमच्या कामगारांच्या जागा भडकवून हे लोक आमच्यावर अन्याय करतात. हा अन्याय आम्ही कामगार कधीच सहन करणार नाही आणि त्याला आमच्या सर्व सर्व युनियनचं सहकार्य आहे असं मी आपल्या सर्वांना जाहीर करतो. परंतु हा कामगार होणारा होणारा अन्याय दूर करण्यासाठी आपण सगळे एकजुटीने राहिलं पाहिजे. आणि जेव्हा आता आपण हे आता आजपासून आंदोलन सुरूच केलंय, जोपर्यंत याचा निर्णय लागत नाही हे वाचन ह्याच्यामध्ये आतमध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे, याची नोंद घ्या. बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे, जर त्याच्या त्या पुतळ्याला जरा जरी टच झाला तरी जे काय होईल त्याला जबाबदार पुढील प्रशासन असेल, मी अशी विनंती करतो. हा पुतळा आपण सहा डिसेंबरला, त्यानंतर आपण चौदा एप्रिलला जेव्हा जयंती करतो तेव्हा वापरतो. सर्व कर्मचाऱ्यांनी स्वतःच्या स्वतःच्या संविधान दिनाच्या वेळी वापरतो. तर हा पुतळा सर्व कर्मचाऱ्यांनी स्वतःच्या पैशांनी विकत घेऊन तो त्यांना पण जागा तिकडे होती ती आपल्या म्युझियममध्ये, तिथून तो काढला तेव्हा आम्ही तो इथं शिफ्ट केला. इथं बाबासाहेबांचा पुतळा आहे. प्रशासनाने याची खबरदारी घ्यावी. त्याच्या बाबासाहेबांचा पुतळा आणि महापुरुषांचे फोटो आहेत, हे तोडताना जबाबदारीने वागावं आणि असं करू नये. या वाचनालय तोडण्यास आमचा सर्व कर्मचाऱ्यांचा विरोध आहे. आता.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?